नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये अमावस्या ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी अत्यंत प्रभावशाली उपायसुद्धा केले जातात. यामध्ये ज्येष्ठ अमावस्या जी आलेली आहे ह्या अधिक महत्त्वाची म्हटली गेलेली आहे. या अमावस्या झाल्यानंतर आषाढ महिन्याची सुरुवात होत असते. पितरांना तर्पण देण्यासाठी, अर्घ देण्यासाठी, पितरांना नैवेद्य देण्यासाठी ही जी तिथी आहे अमावस्या तिथी अत्यंत शुभ मानली जाते. ही जी ज्येष्ठ अमावस्या आहे हिला दर्श अमावस्या असे सुद्धा संबोधले जाते. या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची विधिवत पूजाही केली जाते. आणि उद्या आलेली आहे पाच जुलै, वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. लक्ष्मी देवीच्या उपासनेसाठी त्याचबरोबर पितरांना तर्पण, अर्घ देण्यासाठी हा दिवस अत्यंत उपयुक्त म्हटला जातो. त्यामुळे असाच अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. या उपाय करणार आहात. या उपायामध्ये ज्येष्ठ अमावस्येला या दिवशी अत्यंत शुभ दिवस आहे. आईने मुलांवरून अशी एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू मुलांवरून उतरून टाकल्यामुळे मुलाला लागलेला जो वास्तुदोष आहे व त्याला लागलेला दोष, शिक्षणाच्या बाबतीत तो कमजोर असेल किंवा एखाद्या नजर बांधाने तो त्रास होत असेल व त्यांचे सर्व दोष नाहीसे होतील आणि प्रत्येक शैक्षणिक बाबतीमध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये भरभरून अशी प्रगती होईल. चला तर जाणून घेऊया, उतरून टाकल्यामुळे मुलाला लागलेले दोषसुद्धा नाहीसे होत असतात. तर पहा कोणत्या वस्तू आहेत त्या व कोणत्या वस्तू वाहून टाकायच्या आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या तिथी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी तांत्रिक क्रिया जास्त प्रमाणात केल्या जातात. त्याचबरोबर ही जी अमावस्या आहे या अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायला अतिशय महत्त्व आहे. आपल्या पूर्वजांसाठी आपण जर गरीब व्यक्तींना दानधर्म केला तर त्याचं अक्षय पुण्य प्राप्त होत असते आणि आपले जे पूर्वज आहे ते आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर या दिवशी जे कावळा आहे त्याला दही भाताचं नैवेद्य अर्पण करणे, दक्षिण दिशेला पितरांसाठी शांत करण्यासाठी एक दिवा आवर्जून लावावा. त्याचबरोबर आपल्याला शनी मंदिरामध्ये या दिवशी अकरा रुईच्या पानाचा असा एक उपाय करायचा आहे. अकरा पानं घ्यायचे आहे आणि त्याचा हार बनवायचा आहे आणि शनी मंदिरामध्ये जाऊन आपल्याला शनिदेवाला अर्पण करायचा आहे. एक दिवा लावावा, त्यामध्ये काळे उडीद टाकायचे आहेत, काळे तीळ टाकायचे आहे आणि असा एक दिवा आपल्याला शनी मंदिरामध्ये लावायचा आहे. त्याचबरोबर एक नारळ आपल्याला ठेवायचा आहे. मुलांची जी प्रगती आहे व्यवसायामध्ये असेल, शैक्षणिक बाबतीमध्ये असेल किंवा त्याला नोकरी प्राप्ती हवी असेल तर ह्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात त्यासाठी आपल्याला शनी मंदिरामध्ये ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत.
शनिदोष कायमचा निघून जात असतो आणि शनिदेवाची जर कृपा झाली तर कोणतेही कुंडलीमध्ये दोष निर्माण होत नाही किंवा आपण जे काम करायला जातो त्यामध्ये अडथळे निर्माण होत नाही. म्हणून शनिदेवाच्या मंदिरामध्ये ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. आईने मुलांवरून कोणती वस्तू उतरून टाकायची आहे. तर पहा, घरातील लहान मुले आहेत किंवा मोठे मुले आहेत किंवा छोटं तान्हं बाळ आहे. तर पहा, आपल्या मुलाला आपण भरपूर पैसे भरत असतो, पण पैसे भरल्यानंतर त्याला चांगले मार्क मिळत नाही किंवा तो शिक्षणाच्या बाबतीत कमजोर असतो. बरेच ठिकाणी आपण पैसे क्लास असेल, सी I टीचा पेपर असेल, पहा कोणताही फॉर्म भरल्यानंतर आपण मुलाला शैक्षणिक बाबतीमध्ये उच्च प्रगती मिळावी, त्याला कोणत्याही प्रगतीमध्ये यशप्राप्ती मिळावी. तर पहा, आपल्या मुलाला शैक्षणिक बाबतीमध्ये प्रगती व्हावी, यशप्राप्ती मिळावी, आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी वास करावी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे पैसा आहे, आर्थिक समस्या आहे याची अडचण न व्हावी, त्याचबरोबर आर्थिक समस्या आहे किंवा पैशाच्या समस्या आहे त्या दूर व्हाव्यात आणि घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद कमी व्हावे, त्यासाठी आपल्याला हा एक उतारा मुलांवरून काढायचा आहे. कसा काढायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, सर्वात प्रथम आपला मुलगा आहे त्याला दक्षिण दिशेला तोंड येणार नाही अशा व्यवस्थेत तुम्हाला तर पहा आसनावर आपल्याला मुलाला बसवायचा आहे आणि त्याचा जो चेहरा आहे तो दक्षिण दिशेला न येता तो फक्त उत्तर, पूर्व, पश्चिम दिशेला यायला हवा अशा पद्धतीने आपल्याला त्याला बसवायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला सर्वात प्रथम जे खडे मीठ आहे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, ज्यामुळे नकारात्मकता दूर होत असते, इथे खडे मीठ घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला पाच लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर यामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि जो बिबा असतो तो बिबा घ्यायचा आहे. तर पहा, बिबा घरातील वास्तुदोष दूर करत असतो, इडापिडा संकट येऊ देत नाही. त्याचबरोबर जर आपण एक बिबुवा जो आहे तो जर पिठामध्ये ठेवला किंवा प्रत्येक डाळीमध्ये जर ठेवला तर घरामध्ये जो अन्नधान्याचा साठा आहे तो कमी पडत नाही, त्याला कधीही नजर लागत नाही. आपण भरपूर वेळा म्हणत असतो की घरामध्ये पीठ पुरलं नाही किंवा डाळ पुरत नाही, त्याला बरकत काय येत नाही. तर पहा, जेव्हा तुम्ही एक एक बिबा पूर्ण डाळ असेल, तांदूळ असेल किंवा गव्हाचे पीठ असेल त्यामध्ये जर टाकत असाल तर कधीही ते पीठ संपत नाही, त्यामध्ये बरकत व्हायला लागते. म्हणून तुम्ही एक बिबा आवर्जून यामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर मोहरी पिवळ्या रंगाची घ्यायची आहे. मोहरी जी आहे ती घरातील वास्तुदोष दूर करत असतो, इडापिडा वाईट शत्रूचा नाश करत असतो, म्हणून तुम्हाला पिवळी मोहरी इथे घ्यायची आहे. आणि ह्याचे सर्व वस्तू घ्यायच्या आहेत आणि मुलाच्या अंगावरून तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायचं आहे. उतरून घेत असताना सात वेळा उतरून जेव्हा तुम्ही घेत असता, शेजारी पाजारी आहेत किंवा जी व्यक्ती नजर लावत असते किंवा तिची नजर लागते असं तुम्हाला वाटत असते तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर उंबरवट्याहून सात वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर अशा ठिकाणी तुम्हाला चौरस्त्यात फेकून द्यायचा आहे जिथे कोणाचा पाय पडणार नाही किंवा ओलांडल्या जाणार नाही किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने हा उतारा मुलावरून काढायचा आहे. हा उतारा जर तुम्ही अमावस्या तिथीला जर काढला तर मुलाचे जे वास्तुदोष आहे किंवा भरपूर व त्याला भरपूर दोष लागलेले आहे, करणी बाधा झालेली आहे किंवा खूप ताप येत असेल, डोळे जळजळ करत असेल किंवा अंगामध्ये एक कडकडी निर्माण होत असेल तर मुलाच्या डोळ्यामधून जर लालसरपणा वाटत असेल, जळजळ वाटत असेल तर ही जी नजर आहे ही नजर काढल्यामुळे त्याला प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती मिळत असते आणि डोळे जळजळ करत असेल, ताप येत असेल तर त्यामध्ये सुद्धा सुधारणा होत असते. म्हणून तुम्ही दर अमावस्येच्या दिवशी मुलाचा असा एक प्रत्येक वेळी अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा एकादशी असेल तर त्यावेळी असा एक उतारा नक्की करून बघा. पहा, उतार करत असताना सहाची वेळ अतिशय योग्य आहे. संध्याकाळच्या सहाच्या वेळेस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. चुकूनही सहाच्या अगोदर हा उपाय करू नका, कारण मुलाचा उतारा जो असतो तो संध्याकाळी सहाच्या नंतर काढला जातो. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.